आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आम्हाला आनंद होतोय की काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून ही जी पत्रकार परिषद आयोजित केली आणि आमच्या सर्वांचं एक 2-3 बैठका झाल्या, त्या बैठकीमधून आम्ही निष्पन्न झालं की आम्हालाही समजलं की आम्ही सर्व मिळून या जिल्ह्यामध्ये समविचारी पक्षाला एकत्र घेऊन चालावं ह्या उद्देशानं आम्ही आघाडी करण्याचं ठरवलं आहे आणि आमची आघाडी निश्चित झालेली आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केली.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या 13 नगर परिषद नगरपालिकामध्ये ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, ज्या निवडणुकांची उमेदवारीचे अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे, या 13 जागेच्या आघाडीची घोषणा आज आम्ही करत आहोत. या आघाडीचा आधार सम समान सन्मान या आधारावर ही आघाडी व्हावी. आघाडीचा पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षानं वंचित सोबत आघाडी करायची इच्छा व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं आपल्या परीनं काँग्रेसच्या या प्रस्तावाला राज्य कमिटीशी वाटाघाटी करून राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कमिटीचे प्रतिनिधी जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि राज्य कमिटीने नियुक्त केलेले होते त्यांच्या माध्यमातून वाटाघाटी झाल्या आणि समसमान आधारावर आपण या नगर परिषदेच्या निवडणुकांना सामोरे जायचं आहे अशी घोषणा आज आम्ही करत आहोत. यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्याही निवडणुका आहेत, त्या अनुषंगानं सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये वाटाघाटीची प्रक्रिया होईल आणि समसमान सन्मानाच्या आधारावर त्याही निवडणुका आम्ही सोबत लढायची आहेत अशी दोघांकडून इच्छा आहे. पण आजची जी घोषणा आहे ती या 13 नगर परिषदेची आम्ही जाहीर घोषणा करत आहोत की या 13 निवडणुका आम्ही सोबत मोठ्या ताकदीनं भाजप सारख्या शक्तींना रोखण्यासाठी सेक्युलर मतांची फूट होऊ नये आणि सर्व वंचित बहुजन घटकांना न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने ही युती आहे. सध्या राज्यामध्ये ओबीसी आरक्षणावरून सुद्धा जे एक गदारोळ माजलेला आहे या अनुषंगाने सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावामध्ये आम्ही हे पण मागणी केलेली आहे. आमची आग्रहपूर्ण मागणी होती की 2 सप्टेंबरच्या GR नुसार जे नवीन ओबीसी येतील त्यांना जोपर्यंत न्यायालयानं शिक्कामोर्तब करून कायद्यामध्ये रूपांतर होणार नाही, न्यायालयाचं त्याच्याला मान्यता भेटणार नाही, तोपर्यंत आपण जे जुने ओबीसी आहेत त्यांच्या अधिकारावर सामाजिक न्यायाची गदा येऊ देऊ नये या आग्रहाची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली होती.
आणि या मागणीला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आज मान्यता दिलेली आहे. त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीच्या कोट्यामध्ये जे वर्तमान ओबीसी आहे त्यांनाच अधिकार भेटला पाहिजे. हे शरद पवारांनी घेतलेली भूमिका ही वंचितच्या मागणीला दुजोरा देणारी आहे. त्यामुळे काँग्रेसला आमचे या दोन गोष्टी समसमान आधार राहील आणि 2 सप्टेंबरच्या जीआरच्या अनुषंगानं जी आम्ही मांडलेली भूमिका शरद पवार यांनी मांडली हे राहील. या पद्धतीचा प्रस्ताव काँग्रेसच्या प्रस्तावाच्या उत्तरामध्ये वंचित बहुजन आघाडीनं दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की माननीय खासदारांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकारल्याची घोषणा करून येणाऱ्या या 13 नगरपालिकेमध्ये अधिकाधिक सेक्युलर वोट बँक आणि सेक्युलर नेतृत्व, नांदेड जिल्हा नेहमी सेक्युलर विचाराकडे राहिलेला आहे, पण आता सेक्युलर विचारधारेचं नेतृत्व म्हणून घेणारे हे बुरखा फाडून तिकडे गेलेले आहे. त्यामुळे आता ते तडा देण्याचा विचार करत आहे. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं सामाजिक न्यायाचं, सुफीचं, संतांचं जिल्हा, या जिल्ह्यामध्ये तरी हे धर्मांधतेचं जातीवादाचं राजकारण शिरू नये यासाठी दोघंही ताकदीनं या 13 नगरी परिषदेमध्ये आपापल्या पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. वाटाघाटीमध्ये आम्हाला जी सूट सुडेल ती निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसची आमच्या इतकीच राहील. आग्रहानं त्यांना त्या निवडून आणाव्या लागतील. भविष्यामध्ये आपण एकमेकाचा घात न करता एकमेकाला साथ देत आहोत हा मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला पाहिजे. 2 तारखेला निवडणूक, 4ला निकाल आहे आणि 4च्या नंतरच मग महापालिका जिल्हा परिषद असल्यामुळं या निकालावर पुढची आघाडी मजबूत होण्याच्या अनुषंगानं निकाल गेला पाहिजे हे आमचे प्रयत्न राहतील. आणि आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या 13 नगर परिषदेमध्ये आपल्या आघाडीचा झेंडा कसं आपल्याला आणता येईल याच्यासाठी ताकदीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मी खासदारांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकार करावा.
वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतल्या जात आहे. जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय ईश्वररावजी भोसीकर साहेब आणि आमचे वंचितचे फारुख भाई यांनी आपल्याला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि आताच फारुख भाईंनी इथं सांगितलं समसमान सन्मान या अटीवर या ठिकाणी आघाडी काँग्रेस आणि वंचितची होत आहे.
आणि जर आपण बघितलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत आहे त्यामध्ये सेक्युलर वोट आणि सेक्युलर शक्ती एका जागी आली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची भूमिका होती, वंचितची भूमिका होती आणि आम्ही दोघांनी एकत्रित येऊन ही भूमिका दोघांनी मान्य केली आणि आज आपल्यासमोर आम्ही ही भूमिका स्पष्ट करत आहोत की आज या ठिकाणी आम्ही आघाडी करून येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या नगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही संयुक्तरित्या एकत्रित या ठिकाणी निवडणुका लढवणार आहोत. आज आपण बघू शकतो की एकीकडे जिल्ह्यामध्ये जातीवादी पक्ष आहे, धनशक्ती आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचारसरणी एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जात आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने कौल देतील. फारुख भाईंनी सांगितलेलं बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपली आपली माणसं निवडून आणणं ही गरज आहे आणि आपण जर आपली माणसं निवडून आणली तरच निश्चितच आघाडी किती मजबूत आहे हे येणाऱ्या काळात पुढच्या लोकांनाही कळेल, जनतेलाही कळेल. त्यामुळं निश्चितच याची खबरदारी आपण दोघांनी घेऊ आणि ही आघाडी निश्चितच वज्रमूठ या ठिकाणी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथून जे सुरुवात केलेली आहे ही वज्रमूठ निश्चितच मोठी वज्रमूठ या ठिकाणी तयार होईल. कारण भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याहीमध्ये आपली ही वज्रमूठ आपल्याला कायम ठेवावी लागेल आणि त्यासाठी आपण दोघांनी मिळून हे सेक्युलर विचारसरणी आपण दोघांनी एकत्र बसून जे विचार केलेला आहे तो विचार जनतेपर्यंत न्यायचा आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनताही या आघाडीला तेवढ्याच मोठ्या प्रमाणात कौल देईल.
खासदार साहेब, फारुख म्हणाले की फक्त 13 नगर परिषदांपुरती ही घोषणा आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणाले की जिल्हा परिषदांनी आगामी महापालिकेत पण युती असणार आहे. एक एक ऐका ना एक. आणि दुसरा विषय की या तुमच्या या आघाडीसोबत ते तुमचे घटक पक्ष आहेत, बाळासाहेब आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गट, तर ते सोबत असणार आहे का नाही?
पूर्वी आमची महाविकास आघाडीची बैठक आम्ही एक रेस्ट हाऊसला घेतली होती. त्यांची महाविकास आघाडीसोबत सुद्धा आम्ही वेगळ्या वेगळ्या घटक पक्षासोबत, कारण ते जे महाविकास आघाडीतले आमचे घटक पक्ष आहेत ते पण सेक्युलर विचारसरणीचे आहेत, त्यांच्यासोबत आणि आम्ही वेळोवेळी वंचित सोबत या ठिकाणी बैठक घेतली होती फारुख भाई. आता आज आमची ही आघाडी झाल्यानंतर पुढची बैठक आम्ही सगळे महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी घेऊ आणि त्याचाही निर्णय येणाऱ्या 1-2 दिवसात आम्ही डिक्लेअर करू.
नगरपालिका की पुढे
पुढच्या पुढच्या
आता फारुख भाईंनी म्हणल्याप्रमाणे पहिला टप्पा आपला नगरपालिकेचा आहे.
हे प्रयोग आहे का मग?
नाही, नाही, प्रयोग नाही, ही सुरुवात आहे.
जिल्हा परिषद
ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात पुढे मोठं रूप धारण करणार.
खासदार साहेब, जर मित्रपक्ष जर बोलले की नाही वंचित सोबत जायचं नाही तर मग?
नाही, निश्चितच आम्ही म्हणलोच ना, वंचित सोबत आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत आणि वंचित पण सकारात्मक आहे की जे आमचे काही महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबत या ठिकाणी आघाडी करून लढण्यासाठी आम्ही दोघेही तयार आहोत. त्यामुळे येणारी जी निवडणूक होईल ती महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही समोर जाण्याचा प्रयत्न करू.
जागा वाटपाचा तिढा कसा?
सम, समान आणि सन्मान याचा अर्थ?
याचा अर्थ फारुख भाई तुम्हाला अधिक सांगेल.
50% जागा आहेत का?
त्याच्यामध्ये काय पर्सेंटेज वगैरे का 50-50?
निश्चितच नाही, नाही, तसं काही पर्सेंटेज वगैरे नाही. आम्ही जेव्हा बसलो ते मेरिटलाच प्राधान्य देणार आहोत आणि ते मेरिट आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहोत. ते मेरिट काय असेल येणाऱ्या 2 दिवसात आम्ही स्पष्ट करू.
सर, मित्र पक्षाने जर यांना संमती दिली नाही तर तुमच्या वाट्याला येणाऱ्या जे काही सीट्स आहेत त्याच्यामध्ये वाटाघाटी होईल?
ते बसून आम्ही निर्णय घेऊ. मित्रपक्ष सोबतच राहणार आहे आणि मित्रपक्ष आम्ही आणि वंचित हे सर्वजण आम्ही तीन पक्ष आहे आणि हे दोघं मिळून आम्ही त्या ठिकाणी निर्णय आपल्याला करू.
शिवसेना आणि राष्ट्रवादीची अजून चर्चा झाली नाही का?
निश्चितच तेही आमच्यासोबत चर्चेमध्ये आहे. शिवसेना आहे, आम्ही जिथं जिथं मुलाखती घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा गृहीत धरूनच मुलाखती घेतलेल्या आहेत.
राज्य पातळीवर
नहीं, अभी तो मनसे का अभी कोई हमने विचार नहीं किया.
खासदार साहब, विधानसभा
और मनसे तर कोणी आम्हाला संपर्कही केला नाही.
खासदार साहब, विधानसभा इलेक्शन में जिस तरह से चुनाव के नतीजे सामने आए और दक्षिण की जो सीट है उस पर सीधा लोगों ने ईवीएम के ऊपर सवाल उठाए, तो इस मामले में आप क्या क्या?
नहीं, दक्षिण नहीं, ये देखो, हमारे जो एलओपी है, लीडर ऑफ अपोजिशन माननीय राहुल जी गांधी ने भारत देश के सामने, पूरे मीडिया के सामने सबूत दिया है कि किस प्रकार ये जो सरकार आया है, वोट चोरी किस किस प्रकार हुई है और जो वोट ऑफ परसेंटेज बढ़े हैं, बोले तो जो वोटर यादी बनी है और जो सार्वत्रिक लोकसभा निवडणूक और जो विधानसभा की निवडणूक के बीच में जितने 5-10 साल में नहीं बढ़े हैं उतने ये 6 महीने में बढ़े हैं. उन्होंने आंकड़ेवारी भी दी है. तो उनकी जो वोट चोरी है, जो निवडणूक आयोग ने जिस प्रकार से उत्तर देना चाहिए था उनको नहीं दिया है. लेकिन बड़े पैमाने पर पिछले 4-5 महीनों में राहुल गांधी जी ने वोट चोरी कैसे हो रही है ये जनते के सामने लाई है.
सर, अशोक चव्हाण के नेतृत्व में कभी भी उन्होंने किसी भी पार्टी के साथ आघाड़ी नहीं की. कांग्रेस का वर्चस्व कांग्रेस के दम पे रहा, तो आपको लगता है कि कांग्रेस थोड़ी कमजोर हुई इसलिए वंचित आघाड़ी को साथ
नहीं, कांग्रेस कमजोर हुई हम कभी भी नहीं बोल रहे हैं, लेकिन हमने जो बोला है, अभी सेकुलर विचार श्रेणी के लोग एक जगह आना जरूरी है, क्योंकि सत्ताधारी लोग जिस प्रकार का सरकारी यंत्रणों का उपयोग कर रहे हैं, सत्ता है, पैसे का उपयोग कर रहे हैं, तो हमको सेक्युलर विचार से भी एक जगह आना ऐसा हमको जरूरी लगा.
सर, विधानसभा असो किंवा लोकसभा, यापूर्वी सुद्धा चर्चा झाल्या की वंचित बहुजन आघाडी काँग्रेसमध्ये येणार. तर आता नांदेडमध्ये पहिल्यांदा असा प्रयोग होतोय. मग चव्हाणांच्या भाजपमध्ये गेल्यामुळे त्या भीतीमुळे वंचितला घेतलं जातं सोबत?
तसं काहीच नाही. चव्हाणांच्या भीतीमुळे चव्हाणांनी गेल्या तर काँग्रेसला दोन वेळेस लोकसभा चव्हाणांना
मग यापूर्वी का केलं नाही काँग्रेसनं अलायन्स?
आता त्या काँग्रेसची काय बोलायची पद्धत होती आम्हाला माहिती.
सर, 2014 के विधानसभा के इलेक्शन में वंचित बहुजन आघाड़ी को बीजेपी की बी टीम का लोगो लगा था, तो वो अब खत्म हो गया और कांग्रेस के बड़े नेताओं ने उनके ऊपर आरोप लगाए.
देखो, वक्त वक्त की बात रहती है, लेकिन वंचित बहुजन आघाड़ी के जो हमारे ये प्रकाश जी अम्बेडकर में हैं, उन्होंने बार बार कहा है, अभी कल परसों भी वो नांदेड़ में आए थे, तो अभी फारूक भाई ने जैसा कहा है कि सेकुलर विचार सरणी ये एक विचार लेके हमको साथ चलना है.
सर, या आघाडीचं सूत्र काय राहणार आहे नेमकं? म्हणजे काय कॉमन मिनिमम कार्यक्रम काय आहे?
कॉमन मिनिमम तुम्ही जे प्रोग्राम म्हणताय, आम्ही एक प्राथमिक चर्चा केलेली आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आम्ही करू.
साहेब, वंचित आघाडीचे उत्तरचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत हत्तीअंबिरे साहेब, त्यांनी तर याच्या अगोदर बैठक घेतली आणि ते म्हणले की काँग्रेस सोबत जाणार नाही. आत्ता मी थोड्या वेळापूर्वी पण बोललो, मला काय माहिती नाही बोललो.
नाही, तो त्यांनी पक्षाकडे त्यांचा विचार मांडलेला आहे, पक्षाकडे विचार मांडलेला आहे, त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे तो फारुख भाई
ते आता आले नाहीत ना साहेब.
त्यांचा विषय फारुख भाई तुम्हाला क्लिअर करू सर.
फारुख भाई,
नाही, राज्य पातळीवर सर नेहमी निवडणुका होतात, विधानसभा हो, लोकसभा हो.
काँग्रेस
प्रकाश एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक
प्रकाश आंबेडकर ऐन वेळेला जागा वाटपावरून काँग्रेससोबत फारकत घेतात, मग तीच प्रोग्राम या ठिकाणी लागेल का, होईल का?
बोल ना.
तसं काही नाही, फारुख भाई त्याच्याविषयी अजून चांगलं बोलते.
कांग्रेस को
एक दोन तीन
प्रस्थापितों का पक्ष मानती है वंचित बहुजन आघाड़ी, तो युति के बाद क्या विचार बदलेंगे सर?
अभी जो चर्चा हुई है, जे विषय इथे चर्चेला आले त्या अनुषंगाने एक सांगतो की वंचित बहुजन आघाडीची काँग्रेस सोबत युतीची आज घोषणा आहे. हे मुद्दा आधी अधोरेखित व्हायला पाहिजे. हे दोन पक्षांची बॅनरवरही नाव तुम्हाला दिसतंय आणि मंचावरही दोन पक्षाचे नेते दिसत आहेत. त्यामुळे ही नगर परिषद, नगरपालिका, 13 नगरपालिकेपुरती आमची ही घोषणा आज झालेली आहे. पुढचे टप्पे पूर्ण बोलू द्या ना. पुढचे टप्पे जिल्हा परिषद आहे, त्यानंतर महापालिका आहे. त्याच्या अनुषंगानं वाटाघाटी सुरू आहेत. त्या वाटाघाटी सकारात्मक होतील, या निवडणुकीचा निकाल सकारात्मक येईल, म्हणून आम्हाला विश्वास आहे की यापुढं आमचा निर्णय होईल.
तिसरा मुद्दा आहे, पक्षांतर्गत आमच्या उत्तर महानगरची बैठक होऊन त्यांनी एक ठराव करून पक्षाला पाठवलेला आहे, ते पेपरला दिलं. तसंच दक्षिणच्याही महानगरचा ठराव दिलेला आहे, ते मनपाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाला ठराव दिलेला आहे. पक्ष निर्णय घेईल. राज्य कमिटी आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा आणि महानगर कमिट्यांच्या ठरावावर निर्णय घेण्यासाठी सक्षम असल्यामुळं राज्य कमिटी त्यांच्या ठरावावर काय निर्णय घ्यायचा ते पक्षांतर्गत विषय आहे. त्या अनुषंगाने इथं आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेनुसार आणि राज्य कमिटीच्या मान्यतेनुसार आजची ही घोषणा होत आहे. त्यामुळं पक्षाची मान्यतेनं आजची अधिकृत घोषणा आहे.
खासदार साहेब, आत्ता फारुखभाईने एक विषय असा मांडला की ज्या ओबीसीच्या जागा आहेत, एक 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 जस्ट मिनिट, म्हणजे ज्या ओबीसीच्या जागा आहेत त्या ओबीसीच्या जाग्यावर जे ओबीसीचे हकदार आहेत, म्हणजे जेणेकरून की कुणबी जे नवीन प्रमाणपत्र काढले त्यांना लढू नये असा वंचितचा विचार आहे.
थोडा यांचा प्रश्न राहिला आहे.
तर तुमचं काय मत आहे काँग्रेसचं? का तुम्ही देणार आहेत ते उमेदवार?
बोगस बोगस ओबीसी का?
हा, नाही नाही, तसं आपण
नाही, त्यांनी जे असं म्हणलं की ओबीसीच्या जागेवर ते ओबीसी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, निश्चितच आहे, ज्याचा हक्क आहे ओबीसीचा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. पण ज्या ठिकाणी तिथं कोणी जर कमजोर असेल आणि त्या एखाद्या पक्षाचा जर मेरिट त्या इलेक्टिव्ह मेरिटमध्ये बसत असेल तर त्या ठिकाणी विचार करायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
नाही नाही, तुमची भूमिका स्पष्ट काँग्रेस पक्षाची ना?
माझीच भूमिका मी सांगतोय, नाही माझी भूमिका सांगतोय पर्सनली,
नाही, त्यांनी तर व्यक्त केलं जसं म्हणजे सरसमान विचार.
हो, की जिथं जिथं जे इलेक्टिव्ह मेरिट आहे तिथं प्राधान्य दिलंच पाहिजे.